मामा आपले ढसाळ दादांची कविता सादर करतात.
सर्व महामानवांना मी प्रथम अभिवादन करतो. नामांतराच्या लढ्यामध्ये जे शहीद झाले त्यांना अभिवादन करतो. रमाबाईमध्ये सत्त्याण्णव मध्ये दहा लोक आमचे भीमसैनिक शहीद झाले, त्यांनाही अभिवादन करतो. आज या ठिकाणी नामांतराचा जो लढा आम्ही जिंकलो, सतरा वर्ष आम्ही हजारो लाखो मोर्चे काढले, बलिदान दिलं, रक्त सांडलं. या सतरा वर्षामध्ये आमची जी स्थिती मजबूत व्हायला पाहिजे होती, परंतु आमची सारी ताकद आम्ही एका नामांतरासाठी खर्च केलेली आहे. आमची उन्नती होऊ नये यासाठी एवढे वर्ष लागले नामांतराला. हा कुटील डाव रचला आणि एवढ्या वर्षानंतर ते नामांतर झालं. मगाशी एका कवीनं सांगितलं की ढसाळ दादा त्यांचं जे लिखाण आहे, त्यांच्या ज्या कविता आहेत, ते हयातीत असताना प्रत्येक माणसाच्या हातात ती कविता गेलीच नाही, कोणी वाचलीच नाही. काही मुठभर लोकांनी ज्यांना त्यांच्या कविता कळत होत्या, समजत होत्या, अशाच लोकांपर्यंत दादा राहिले. जर त्या टायमाला प्रत्येक तरुणाच्या हातात जर दादाची कविता गेली असती तर नक्कीच तिथं क्रांती झाली असती. मी काही कवी नाही, मी एक चळवळीतला काम करणारा माणूस आहे. आठवले साहेबाबरोबर पंचेचाळीस वर्षे मी काम करतोय, कांचनबाईबरोबर काम करतोय, जेवढे नेते त्यांच्याबरोबर मी काम करतो. मला कधीही याचा गंधसुद्धा नाही आहे. मी काम करणारा माणूस आहे. परंतु जर या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम राबवता राबवायचा आहे, त्या सर्व आमचे साहित्यिक मंडळी, वाघ असेल, दादा असेल, सतीश दिवर असेल, इथे बरेचसे आमचे साहित्यिक आहेत. रमाबाईमध्ये साहित्यिक आहेत, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, जज आहे, सर्व प्रकारे ही वसाहत नटलेली आहे. मग या वस्तीमध्ये आपल्याला जर कार्यक्रम घ्यायचा असला तर गळ्यात घुंगरू बांधलंच पाहिजे, घाटी बांधलीच पाहिजे, तर हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकतो. कोणी जास्त काम करतं, कोणी थोडं काम करतं. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आखलेला आहे. काही मंडळींना टीका करण्यामध्ये फार आनंद असतो, तर काही लोकांना गोड बोलण्यामध्ये फार आनंद असतो. प्रत्येक माणूस आपली चव चाखत असतो, परंतु माणसाने आपला चांगुलपणा सोडू नये. काम करायचं असेल तर प्रामाणिकपणाने करावा. बोली बोलाची राज हसनाची चाल कवळ्याची असं नसलं पाहिजे. माणसं बोलताना फार गोड बोलतात, पण काम करताना ते कुत्रेपणा करतात, मागे मागे हटतात आणि दुसऱ्याला बळी देतात. ते नसलं पाहिजे. बाबासाहेबांचे चळवळ पुढे न्यायची असेल ना, एका ताकदीनं पुढे न्यायची असते. कुठे टीका करायची तेही ठरवायचं असतं, कुठं लढायचं तेही ठरवायचं असतं. जर दादाच आम्हाला कळला नाही तर बाबासाहेब का करणार आहे, बुद्ध काय करणार आहे? तरी सुद्धा आग्रह केला म्हणून मी एक कविता आपल्या पुढे सादर करतो दादाची. चष्मा हरवला नाही. बेंबीचा देठ ओला होणाऱ्या वयात, बेंबीचा देठ ओला होणाऱ्या वयात तुझ्या कुकर्माची महाकाव्ये बलात्कार करून अड्ड्या अड्ड्यावर जेव्हा तू धोकूस गेला धोकस गेलास तेव्हा कळले की तू फक्त देवदेवळे जोपासले, फक्त तू देवदेवळे जोपासले. दिशा दिशाचे दरवाजे ठोठवणाऱ्या तुझी कीर्ती सात समुद्रा पलीकडे नेणाऱ्या बुद्धाची प्रतिमा तू छिन्न छिन्न केली. माणसाला दास केले, पाखंडी मनूला माणसाच्या शत्रूला डोक्यावर घेतलेस. गीताची गरळ, गीतेची गरळ प्राशवून तू रोम रोम बाणगोळच केले. माणसालाच माणसाची हागेमुती काढायला लावली, माणसालाच माणसाची हागेमुती काढायला लावलीस. ज्यांच्या रक्ता मांसावर तुझा पिंड पोचला, ज्यांच्या रक्ता मांसावर तुझा पिंड पोचला, त्या महात्म्यांना चढवून तू महाभारत घडविलास.
उद्धारकर्त्याच्या गळ्यात मडकी अडकवलीस, डुंगणाला बोराटीची काडी फांदी बांधलीस, संस्कृतीच्या नावाखाली तू त्याला वेशी बाहेर काढलेस, संस्कृतीच्या नावाखाली तू त्याला बाहेर काढलेस. बारा महिने तेरा काळ कडक ठेवलेस, रडत ठेवलेस, सडत ठेवलेस. हे वाद्या, तू माणसालाच असे हीन केलेस. तुला वेशी बाहेर तुला वेशी बाहेरचा आक्रोश ऐकू आला नाही का? तुला वेशी बाहेरचा आक्रोश ऐकू आला नाहीस का? पेटलेला माणूस तुला दिसला नाही का? उदासीनतेचा विराटपणा तुला स्पर्श नाही का? स्पर्शला नाही का? विजेचा लोळ विजेचा लोळ वेशीच्या तटबंदीत फोडून आत येतोय रे. विजेचा लोळ वेशीचे तटबंदी तोडून आत येतोय रे. सांग का देत नाही त्यांना कडकडून मायेची आलिंगन? सांग का देत नाही कडकडून मायेचे आलिंगन? का तोडून टाकत नाहीस शतकानुशतकाचे काटेरी कुंपण? ज्याने तुला आपले सर्वस्व दिले, ज्याने आपल्याला सर्वस्व दिले, तुझे ताजमहल खडे केले, का आठवत नाही त्यांना? का आठवत नाही त्यांना ज्यांच्या हाडामासाचा कच आजही तुझ्या किल्ल्या किल्ल्याच्या पायथ्याशी कणतो आहे? सांग त्यांच्यासाठी का लिहित नाहीस? सांग त्यांच्यासाठी का लिहित नाहीस महिला महिलाच्या दगड्यावर एक ओळ? सांग का, सांग त्यांच्यासाठी का लिहित नाही महिला महिलाच्या दगड्यावर एखादी ओळ? अरे माझ्या नजरेतून तू पुरेपूर उतरला आहेस, माझ्या नजरेतून तू पुरेपूर उतरला आहेस. तुझ्याबद्दल आदर वाटत नाही, तुझे गुण गावे असेही होत नाही. वाटतंय पान खाऊन तुझ्यावर पचा पचा थुंकावे, वाटतंय पान खाऊन तुझ्यावर पचापच थुंकावे, तुला लेडाच्या गाडग्यात बुडवावे, तुला लेडाच्या गाडग्यात बुडवावे. मी तुला शिव्या देतोय, मी तुला शिव्या देतोय, तुझ्या ग्रंथाला शिव्या देतोय, तुझ्या संस्कृतीला शिव्या देतोय, तुझ्या पाखंडीपणाला शिव्या देतोय.
तुझ्या पाखंडीपणाला शिव्या देतोय. इवन मी इवन मी आईबापाला देखील शिव्या देतोय. बांगल्यांच्या नो बांगल्यांच्या नो इथं जन्म घेऊन तुम्ही बर्बाद झालात. मलाही जन्म देऊन आता मलाही जन्म देऊन तुम्ही बर्बाद केलंय. मी सारे काही बोलणार नव्हतो, मी हे सारे काही बोलणार नव्हतो, पण माझे हात जागे झाले, पण माझे हात जागे झाले. हजारो वर्षे मी होतो खंगत, हजारो वर्षे मी होतो खंगत या गुहेगुहेतल्या प्रचंड अंधारात, या गुहे गुहेच्या प्रचंड अंधारात. कालच तो गुहेच्या तोंडाशी ठेवून गेलाय पिसाळेला जाळ. कालच तो गुहेच्या तोंडाशी ठेवून गेलाय पिसाळेला जाळ. मी शिलगवीत जाणार आहे. या पुढचा काळ, या पुढचा काळ, या पुढचा काळ. जय भीम.